विराला एक्सायटेड होती आणि तिला पाणी आवडत नाही नारळाचं.
इकडे बघ ना.
घे पे, तुला एक्सायटेड होती ना.
स्प्राईट आणि चरका आहे अशी एकदम कडक पाणी धर ना पिऊन.
टेक्नॉलॉजी पडली आता भावात. इसको चावीच घुसली.
वार हो गया वार वीरा.
दाबी तर कशाला रक्त निघतं ना मग. बाई.
टेक्नॉलॉजी वीरा, टेक्नॉलॉजी ये देख. पप्पा का खून तो.
आता त्याला का बाई ग.
काय मग आता कशाला पुसू? कपड्यांना पुसू का?
बाई, ते खरबुड्याने अजून आग होईल कपड्याला तरी करायचं.
अरे मी ना असं करत होतो मित्रांनो, असा हात होता माझा आणि मी असं करत होतो.
बाई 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 बाई, वीरा पप्पा लागलं ना.
भाऊ हे बघ,
चांगलं घुसलंय मध्ये.
तुला काय त्याच,
मी काय डॉक्टर आहे काय?
बायकोला काही वाटत नाही, नवऱ्याला काही हो.
हा मग काय वाटायला पाहिजे?
एखादी घरात जाती, एखादी घरात जाती काहीतरी घेऊन येते हळद मीठ मिरची लावायला त्याच्यावर.
म्हणजे रडायला पाहिजे का आता? हा लगेच पण आता वीराला सोडून जाऊ का पाठीमागं? तुमचं लक्ष कुठं?
मिरची मिरची आणा वरून टाकायला त्याच्यावर, आग कमी जाई बाई.
हा मग. हम्म. तुम्हाला वाटलं हिनं मला लागलं मग हिने लगेच परत डायरेक्ट आता रडायला पाहिजे, पाहू पाहू बांधायला पाहिजे पट्टी. फुटन ती स्क्रू ड्रायव्हर फुटन.
हे आशू
<laughs> आई शपथ खरंच फुटलं.
तू बोलतच का आला तेव्हा ते तुटलं. आणि इकडे
साहजिक तुम्ही फोडीतच तसे होते तर फुटणारच होतं ते.
वर ना हसती पण
मम्मी मला मलाच फुटलं ते.
म्हणावच कशाला असं.
पण लॉजिक आहे ना, दिसतंय ना आता तुम्ही आदळी तर ते फुटणारच आहे ना ते.
बाबू खायचं तर
पण एवढ्यात मी जे बोलते ते माहिती डायलॉग खरे होते का?
हा ना, मग काहीतरी चांगलं बोल ना.
चांगलंच बोलत राहते मी, जे रिअल दिसतं ते बोलते.
लागन इस्कूरच्या चावी तुटन का आला म्हणायचं.
मग काय म्हणायला पाहिजे होतं? असं म्हणायला पाहिजे होतं, अहो त्याने तसं नका करू, ते फुटू शकतं है ना?
सोना अहो तसं नका करू, असं करा सोनं निघन.
का तुला देऊ?
तिला देऊ नको, ती बघ खाली कर तुकडे करून टाकते.
वीराला द्या ना. हा खाली फेकते वाटतं.
असं ताटा ताटा आणते का ताट.
पडलं होतं तिचं ते. वीराची लॉगिंग चालू आहे बाई. हा ना, सुरेखा मावशीला दाखवते ती.
जरा सकाळपासूनच लॉक काढायचं चालू आहे. विरानच लॉक काढते तेव्हा झालं चालू. आणि मी म्हटलं का लगेच वर उचलते ट्रायपॉड आणि लगेच चालू करते.
हा ना, आम्ही इकडे म्हणलो का व्हिडिओ काढायचा का, तीच तयार होती आमच्या आधी.
आणि तिची ऍक्टिंग पण लय भारी करते ती. वीरा बोल ग. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं.
कॅमेरा लावून देते अजून.
मुडशील.
हा, बोल आता, बोल बोल.
हा.
बोल आता, बोल बोल.
तोंडाला लय जबर लागलं.
गप्प गप्प, बोलू नको, बोलू नको.
बोल आता.
पाहू, मी लावून देतो, लावून देतो, पाहू.
पप्पा कोण घेतो?
हा हा.
लागलं ग माझ्या लेकराला लय.
पाहू, कुठं लागलं? इथं लागलं, इथं इथं लागलं.
नग बारीक आहे.
अनु काय करते?
ऐकत दर ग असू.
नाही, हा काय चालला?
लावून देऊ. थांब, मी लावून देतो हा.
अभ्यास झाला?
लयच आवड आहे आम्हाला. लॉगर लॉगर होती का आता?
नको.
अभ्यास झाला?
सगळं होय. पर्सनल लॉगर नको.
का बरं?
साईट साईट म्हणून.
अभ्यास करता करता कधीच नाही पाव.
आ?
हम्म? आई बाबा आहे लॉगर, आता सगळी फॅमिलीच लॉगर काय. बस ना आता, हेच आपण लय झालं.
वीरा, तू काय होणार आहे मग?
आमचे चॅनल तुला घेऊन टाकलो विरा.
मसाला भात.
अरे तसं परत लागल. किती नाही धरायची इकडे. पाहू.
तो मोठा मोबाईल.
पाहू, परत लावून देतो, पाहू.
हलका मोबाईल लावून द्यायला पाहिजे होता, एक ढवळा आहे तिला.
पाहू.
मीच दिला हा लावून म्हणा.
हे बघ काय करायचं.
हलकी सेल्फी स्टिक होती ना आपली.
तुला काय भाजी बनवली होती?
ही लय जाड सेल्फी स्टिक आहे.
इथं धरायचं, इथं इथं धर, इथं इथं. मोबाईलला नाही हात लावायचा, इथं धरायचं असं. इधर इधर तू, हा बास, असं धरायचं हा.
ती हलकी स्टिक द्यायला पाहिजे तिच्या.
हा, याला नको हात लावू तिथं, वर नाही, वर नाही, खाली धरायचं, खाली. इथं धरायचं, इथं. हा, असे धरायचे. अच्छा, हा. हॅलो फ्रेंड.
अगं आई, अहो ते खाली जात, जड आहे, जपत नाही.
हा, अरे त्याला नाही हात लावायचं, त्याला नाही लावायचा. इकडं असं. हम्म. हा, जमलं जमलं जमलं. हा, लय हुशार. टाळ्या. किती हुशार आहे खरंच रे.
अं?
जरासं मास्टर माइंड आहे भाऊ. बंद कर.
बाई धर.
हाय.
व्हिडिओ बनवता बनवता वीरा आली. घे ना, घे ना, घे ना. अगं घे ना, रुसू नको, घे धर धर, तुला घे, धर, घे घ्या बाई घ्या. वीरा अशी रुसती मध्येच व्हिडिओ बनवता बनवता आली का फोन नाही दिल्यावर, है ना वीरा? तिला लॉक काढायचा असतो. घे ना वीरू, घे. रुसली आता वीरा, वीरा रुसली है ना? <laughs> रुसलं तू? <laughs> रुसू बाई रुसू, कोपऱ्यात घुसू.
रस्ता लय भारी. बाहेर चाल म्हणतो त्या, वार किती.
हा ना, किती वार आहे वीरा.
तापाच्या ह्याच्यात कुठं बाहेर जाते.
तरी पडशील. तरी ना आज इकडं इतकं वार आहे जबरदस्त. झाडं तुम्ही बघत असतील व्हिडिओ, तितकं नाही समजून येत, पण खूप वार आहे. आणि इकडं सोयाबीनची रोपं बघा, असं मोठं झाड या वाऱ्याने पडतात आणि हे मस्त असे छोटे छोटे रोपटे एवढ्या वाऱ्यात उभे राहिलेले. पण किती वार आहे.
वाऱ्याचा आवाज येत असेल कदाचित, पण इकडं खूपच भयंकर, म्हणजे व्हिडिओ तेवढं दिसून येत, पण ओरिजिनल आपल्याला ती हवा जाणवते ना, तसं फक्त व्हिडिओ तुम्ही बघू शकता, <laughs> तो फील नाही घेऊ शकत. त्याच्यामध्ये समजणार नाही की किती वारं चालू आहे. इकडं उसावरून आपण बघू शकता. तर आहे ना, किती छोटंसं रोपटं आहे, म्हणजे असं वाटतं की एवढे मोठे झाडं पडू शकते, हे छोटं रोपटं कसं उभं राहत असेल ना.
देतो ना मी बरोबर.
ड्रॅगन फ्रूट काय मस्त ना दिसतंय ना.
स्टिक स्टिक करून दिली.
वीराची तब्येतच बरोबर नाही, वीरासाठी मग आहे ना फ्रुट्स आणले.
हो.
काहीच खात नाही, खूपच सिरियस झालं माझं बबडं.
आवडलं ग, आवडलं
त्याला नजर लागली खरी.
हा ना,
आवडलं.
छान छान आहे बाबू.
त्या दिवशी तो व्हिडिओ टाकला.
देऊ अजून. बर बर.
तसं करू. मीरा, आपण कुठे चाललो?
कुठे चाललो आपण हे?
कुठं कुठं चाललो? हा मीरा, कुठं चाललो?
हम्म? सांग बरं. ए हॅलो फ्रेंड्स म्हणा, आम्ही चाललो फिरायला. हॅलो फ्रेंड्स, आम्ही चाललो फिरायला मन बरं.
किती खुश झालं ना. वीराची तब्येत बरी नव्हती ना, मग आम्ही तिला आहे ना दवाखान्यातून आणलं, औषधं पण दिले आणि आता आहे ना सटूबाईच्या दर्शनाला घेऊन चाललोय. म्हणजे लहान मुलांना असतं ना सटूबाईचं, तर मग दर्शन केलेलं चांगलं असतं.
म्हणजे दर्शन करावं लागतं असं. आजारी पडल्यावर.
हा.
आखाडाचा महिना पण आहे ना.
आणि आखाडा महिना पण चालू झालाय, तर चला.
आणि खरंच बरं पण झालं म्हणल्यावर मम्मी म्हणली ना तिला अंगारा लावला देवाचा आणि वीराचा ताप गेला खरंच.
हा बाई, बरं झालं.
मग आम्ही चाललो दर्शनाला.
तर चला आता बाबा का जायचं?
हा,
बाबा कुठे बाबू? बाबा बाबा बाबा
कुठं जायचं? हम्म, काय बघत काय तिथं?
काय बघा ती कुत्रे कुत्रे यांचे.
हा, त्यांचे कुत्रे.
त्यांचे कुत्रे राहते ना तिथं.
ते बघ ते छोटं पोरं. चाललेलो आम्ही आता सटूबाईच्या दर्शनाला आणि आमच्या गावातले इथली इथंही सटूबाई.
कोणत्या बाप्पाला आला? मळ्यात आहे, मळ्यात.
सगळ्या मुलांना आणावंच लागतं तिथं दर्शनाला, छोट्या वीराला पण आणतो आम्ही.
फिरा. या. अरे दीदी आली पाय, कधी दीदी आली पाय.
काही काहींना माहिती पण नसेल ना सटूबाई सटूबाई
हा
मग जा, सगळ्यांना माहिती होतं.
माहित असेल.
पाहुणे आले तर पाहुणे देव.
अख्ख्यांना राहत असतील अख्ख्यांना असं.
नाही नाही, आपले व्हिडिओ बघणार ना त्यांना माहिती आहे की सटूबाई असते.
हिंदू हिंदू धर्मात सगळ्यांनाच राहते.
हा का?
हा.
आपल्या इकडे
काय बोलती मावला या सटवाई नाही का?
मग पाहिलं का? सटूबाईला पाया पडायला
मावला या सटवाई हे सगळ्यांना राहत.
इकडं पाहिला दर्शन दर्शन तर चांगलं कसं होतं बाप्पा.
दर्शन घे बाप्पा कल, बाप्पा कल, बाप्पा कल, बाप्पा कल.
लय गुणाचे ग, म्हणजे फुलं.
सगळं चॉकलेट तोंडाला लावलं विरा तू, अख्खं चॉकलेट.
तुला बाप्पा करून देत्या जरा. हे घ्या आमचं फोन, आम्ही इथं ठेवतो आम्ही. पप्पा आणि म्हणायचं फोन राहिला, फोन राहिला, फोन राहिला.
<coughs> आणि मागल्या वेळेस मी जर ठेवून गेलो तस ना करू, मी घरी ठेवून आलतो.
नको, आजीच्या हातानेच पडायचं.
खाली या मग. हे बघ, बाला आला पाय, बाला बाला आला पाय, बाला बाला आहे का बाली? <laughs> बाला आहे का बाली?
बाळांचं.
तू तर बाली लागत होता मग. <laughs> वाटत नाही. तो चेहरा पाहून तर मला बाली दिसते.
कुठे अगरबत्त्या? कुठे आणल्या का अगरबत्त्या?
हा आणलं, सगळं आणलंय. भेटू का मी?
नाही, थांबा आता आहे ना माई, ते सोड. हळदी कुंकू आहे, पाणी टाक.
डायरेक्टर डायरेक्शन करा तुम्ही. इकडे पहा,
तर मी तुला सांगते.
वीराचं झालं चालू खेळायला. मेंबर भेटले त्यांना.
नारळ ठेवते असा.
टॅन टॅन. वीरा कोण आहे रे?
आधी काय कर, धर, थोडं पाणी टाका.
वीरा कोण आहे? बाला बाला बाला.
ते सोडायचं.
बाला.
हा, मग देवांवरच.
बाला इकडे ये.
हा, आता ते सोड, त्याच्यात हळदी कुंकाच्या पुढे.
बाला इकडे ये. हा बाल इकडे ये. इकडे ये म्हणा. हा इकडे ये. वीरा बाबू दर्शन घेतो. घे. वातावरण लय छान आहे इकडे ना. तर आम्ही आता दर्शन घेतल्यावर जाणार रिटर्न घरी. पहिलं गावात जाऊन थोडंसं भाजीपाला घेणार आहे, कारण आज रविवार बाजार दिवस आणि वीराला जरा थोडंसं वाटलं दुखतंय म्हणून आम्ही इकडे घेऊन आलो होतो, कारण ते पाया पडावं लागतं लहान बाळाचं जर दुखत असल्यावर.
हा ना, असं पूजवत राहत.
आणि हे असं नैवेद्य वगैरे द्यावा लागतो. नाही, आपला नॉर्मलच नैवेद्य असतो, कोटी भरण वगैरे.
हे घे.
आणि वीराला आजीना चांगला पाया पडून आणलंय.
नाही.
हा आजी म्हणले ती कुठं निघन. आता हे नारळ फोडू का मी? का हो?
हा फोडा नारळाचे ठेव. असं. ते सुटूबाई शुकाच्या ठेवले अकराला.
चला मी नारळ फोडून घेतो. कुठं फोडावा हो? इथंच जागा आहे.
काय जा
आशू थांबा आता, आशूला होऊ द्या दर्शन.
सुटूबाई शुकाच्या ठेवले अकराला. काय तुझं?
वीरू चायचं इथं तोंड धुवून काढा ना एकदा.
ठेवा.
ए बाळा कुठे? बाला वीरा बाला बाय बाला बाय बाय कर त्यांना. बाय बाय, ए बाय बाय कर.
घरी गेला का तिच्या गळ्यात बांधायचं.
आम्ही निघालो रिटर्न. आमची वीरा लय कलाकार आहे.
खाली नको ए, ते पोरं बॉल घेतील ना तुझा.
खाली नाही उतरायचं बरं का वीरा.
हम्म.